रोहा तालुक्यातील कोकबण येथील वाजंत्री क्रीडानगरी येथे शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी राज्यमंत्री मीनाक्षी पाटील यांच्या दुःखद निधनामुळे होणारी कबड्डी स्पर्धा रद्द करण्यात आली होती. ती स्पर्धा शनिवार दिनांक 30 मार्च रोजी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले होते. जिल्ह्यातील नामवंत 32 संघांनी सहभाग नोंदविला, तर अंतिम लढत ही वाघेश्वर रोड खुर्द व TBM Karavi या दोन बलाढ्य संघांमध्ये झाली. वाघेश्वर रोड संघांकडून धीरज खरिवले यांच्या उत्कृष्ट चढाया व सनी भगत, आशिष मोरे यांनी केलेल्या अप्रतिम पकडीच्या जोरावर अंतिम लढतीमध्ये विजय संपादित करून प्रथम क्रमांक, रोख रक्कम 51,000 रुपये व आकर्षक भव्य चषक पटकावला. तर द्वितीय क्रमांक TBM Karavi, तृतीय क्रमांक जय हनुमान वाशी, चतुर्थ क्रमांक वादळ खारीकवाडा यांस रोख रक्कम व भव्य चषक देऊन गौरविण्यात आले.
एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर, जर्सी क्रमांक 11. वारंवार रोड संघाला तारणहार ठरत असतो, परंतु पाहिलेल्या स्वप्नांच्या क्षितिजावरती धावायचंय मला, खेळ संघर्ष करायचा आहे, मला धावायचं आहे, पुन्हा उठून लढायचं आहे, पुन्हा नवे पर्व, नवी स्वप्न, नवी क्षितिज, सारं सारं सोबत घेऊन जिंकून.
स्पर्धा होतील, पण आपलं अनमोल सहकार्य खूप महत्वाचं आहे सर्व खेळाडूंचा असेल खेळाडू. आणि आता मात्र मैदान क्रमांक 2-1 वरती सुंदर डिफेन्स पाहतोय आपण.
होतात म्हणून लढला मावळा. अहो मासाहेब, तुम्ही होतात म्हणून रायगड पाहिले. हा शिवा राज्यात गुणालेखक पाहिला मित्रांनो, त्या ठिकाणी आयोजित या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा यावेळेस चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. स्वागत सावरकर, वा वा. तर बघा, यावेळेस तिसरी चढाई, प्रीतमवर जबाबदारी आहे. पहिली चढाई सक्सेसफुल केली होती, या चढाईमध्ये काय होईल? यावेळेस मात्र संकेत बनकर समोर येऊन उभा टाकला असेल आणि ही शृंखला भेदणं या रायगड
या स्पर्धेत भेट देण्यासाठी प्रोफेसर कबड्डी खेळाडू रिशांक देवाडिगा, अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, अनंत वारगे राष्ट्रीय खेळाडू, रोहा तालुका भाजपा अध्यक्ष अमित घाग, शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे, कोकबण सरपंच तेजस्विनी वाजंत्री, शिवसेना तालुका प्रमुख उद्देश वाडकर, संजय म्हात्रे व प्रमोद म्हात्रे, राष्ट्रीय कबड्डी खेळाडूंनी या स्पर्धेला भेट दिली. आगरी ज्ञाती सेवा मंडळाचे अध्यक्ष हरिश्चंद्र मोरे, उपाध्यक्ष अनिल माळी, सचिव विलास म्हात्रे, अतुल पाटील, आगरी नेते हरिश्चंद्र वाजंत्री, सचिन मोरे, दिलीप म्हात्रे, नंदकुमार म्हात्रे, रामचंद्र सपकाळ, रामासेठ म्हात्रे, हेमंत ठाकूर, तुषार वाजंत्री, हेमंत कांबळे, विठ्ठल मोरे, ज्ञानेश्वर मुंगळे, भरत मुंगळे, दिनेश कांबळे, जयवंत मुंगळे, प्रवीण मोरे, संदेश मोरे, विलास डाके, शंकर दिवकर, वामन पारंगे, सुरेश पाटील, रामचंद्र मोरे, विठ्ठल मोरे सदस्य तसेच सर्व आगरी बांधव यांनी स्पर्धेला अथंग मेहनत घेऊन स्पर्धा यशस्वी केली. यावेळी संतोष दिवकर यांना सेंद्रिय शेती पुरस्कार देण्यात आला. समालोचन अलंकार मणवी व संकेत सरलेकर यांनी केले.
अतिशय सुंदर असं नियोजन आहे, आयोजन या ठिकाणी बघायला मिळते. आगरी समाजाच्या उन्नतीसाठी किंबहुना आगरी समाजाला देणं लागतं अशा स्वरूपाने या आगरी सेवा ज्ञाती मंडळाने या ठिकाणी अतिशय भव्य असं जिल्हास्तरीय कबड्डी सामने ठेवून खऱ्या अर्थाने रोह्याच्या माझ्या जनतेला खऱ्या अर्थाने मानवन दिली असं मी निश्चित सांगेन. खरं तर या ठिकाणी बरेच मान्यवर येणार होते, पण काही व्यस्त कारणामुळे आले नाही आहेत. पण मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, अध्यक्ष मोरे साहेब आहेत, तुम्हाला माजी अध्यक्ष आणि आचार्य वाजंत्री, आमचे नाना किंवा मागे सगळ्या मंडळींनी अतिशय मेहनतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी गॅलरी सहित स्टेज अशा पद्धतीने आणि सुंदर असं हे ग्राउंडचं नियोजन केलं आहे. खऱ्या अर्थाने आम्हा अलिबागकरांना पण शिकण्याजोगी आहे की अशा पद्धतीने नियोजन करून खऱ्या अर्थाने या कबड्डी खेळाला एक चांगले दिवस या ठिकाणी उघड करून दिले.
बघा, समाजाचं मी अजूनपर्यंत समाजाचे असे मॅचेस भरवलेले कधी बघितलं नाही आणि पहिल्यांदा कोकणमध्ये एवढे चांगले मॅचेस आयोजित केले, त्याच्याबद्दल मी आयोजकांचा खूप आभारी आहे. कारण की कबड्डी प्लेयरसाठी एवढं चांगलं नियोजन करून देणं एक खूप मोठी गोष्ट आहे आणि जे यंगस्टर्स आहेत त्यांच्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.